जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी इथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक हातात एक बैल असे खटाव महान केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर नक्की कोणत्या गटात पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व मल्हार गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक सहामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व मल्हारने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरला व मल्हारला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता बकासूर व मल्हार आजच्या या पेडगाव फाटी मैदानात प्रथम क्रमांक करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.